नमस्कार. Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं व्यक्तिविशेष या सत्रात स्वागत करते. मिले सूर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा हे गाणं सतत दूरदर्शनवर आपण ऐकलेलं आहे आणि बरेचदा पाहिलेलं देखील आहे. त्याचबरोबर सगळ्यात लोकप्रिय असा माझे माहेर पंढरी हा अभंग देखील आपणा सर्वांना परिचित आहे. तर असे कित्येक अभंग गाणी गाणाऱ्या स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी यांचा स्मृतिदिन. तर जाणून घेऊया त्यांच्या संगीत कारकिर्दीविषयी थोडक्यात आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. पंडित भीमसेन जोशी यांचा जन्म 4 फेब्रुवारी 1922मध्ये कर्नाटक येथे झाला. ते लोकप्रिय शास्त्रीय गायक होते. पंडित भीमसेनजी जोशी यांची पहिली संगीत मैफिल पुण्यातील हिराबागेत झाली. त्यावेळी ते केवळ 19 वर्षांचे होते. त्यानंतर पंडितजींनी हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत, अभंग हे कन्नड, मराठी, हिंदी अशा विविध भाषातून त्यांनी पार्श्वगायन केले. पंडितजी संगीतातील किराणा घराण्याचे होते. त्यांचे गुरु सवाई गंधर्व आणि सुरश्री केसरबाई केरकर होत्या. तसेच त्यांचे गाण्यातील गुरु आदर्श बालगंधर्व होते. त्यांना भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने गौरवण्यात आलं. याबरोबरच पंडितजींना पद्मश्री पुरस्कार, 1976मध्ये संगीत नाटक अकॅडमी पुरस्कार, 1985मध्ये पद्मभूषण पुरस्कार, संगीताचार्य पुण्यभूषण पुरस्कार, स्वरभास्कर पुरस्कार, तानसेन अशा विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. जयपूर गंधर्व महाविद्यालयाने त्यांना संगीताचार्य ही पदवी दिली. पुण्याच्या टिळक विद्यापीठाने त्यांना डिलीट ही पदवी दिली. पुणे आणि गुलबर्गा विद्यापीठाने त्यांना डॉक्टर पदवीने सन्मानित केले. त्यांनी सुरू केलेला सवाई गंधर्व संगीत महोत्सव भारतातील सर्वात मोठा संगीतोत्सव मानला जातो. कित्येक वेळा पंडितजी संगीत मैफिलींसाठी एकाच दिवशी 2 वेळा विमानाने प्रवास करत असे आणि एकाच दिवशी 2 संगीत मैफिली करत असे. त्यामुळे पु ल देशपांडे यांनी गमतीने त्यांना हवाई गंधर्व ही पदवी बहाल केली होती. पंडितजींचे काही उल्लेखनीय गाणी इंद्रायणी काठी, पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान, रूप पाहता लोचनी, सावळे सुंदर रूप मनोहर, याचसाठी केला होता अट्टहास, माझे माहेर पंढरी ही अशी कित्येक त्यांची गाजलेली गाणी आहेत. अशा या महान गायकाचे 24 जानेवारी 2021 रोजी पुणे येथे वयाच्या 88व्या वर्षी निधन झाले. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सदर? ऐकत रहा radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy. धन्यवाद.